भाजप भंडारा ग्रामीणतर्फे ठाणा गावापासून भव्य तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. भारतीय जनता पक्ष भंडारा ग्रामीणच्या वतीने दिनांक एकवीस मे रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा वाजता दरम्यान ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली ठाणा गावापासून सुरू झाली. ठाणा जवाहरनगर गेटपासून शहापूर, बेला, गणेशपूर, पंचायत समिती भंडारा असा मार्गक्रमण करीत छत्रपती संभाजी महाराज चौक, गिरोला येथे या रॅलीची समाप्ती करण्यात आली. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने दहशतवाद्यांच्या विरोधात आपले सामर्थ्य जगाला दाखवून दिले. भारतीय सेनेचे सामर्थ्य त्यामधून संपूर्ण जगाला दिसून आले. ही प्रत्येक भारतीयांसाठी अभिमान अभिमानाची बाब आहे. तिन्ही सैन्य दलातील जवानांना सलाम करण्यासाठी तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाचे स्वागत करण्यासाठी सदर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने, माजी पंचायत समिती उपसभापती प्रशांत खोब्रागडे, जिल्हा परिषद गटनेते विनोद बांते, भाजप तालुकाध्यक्ष ग्रामीण संदीप मेश्राम, विजय लिचडे, पंचायत समिती भंडाराच्या सभापती कल्पना कुर्जेकार, सचिन तिरपुडे, कल्याणी तिरपुडे आणि सर्कल प्रमुख, सर्कल प्रभारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, प्रमुख कार्यकर्ते, ग्रामवासी, आजी माजी सदस्य आणि माजी सैनिक तसेच अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.